आसू न हो तो आंखें किस काम के, आसू न हो तो आंखें किस काम के, दिल न हो तो धड़कन किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की. अगर हमें वतन के काम ना आए तो यह जिंदगी किस काम की, यह जिंदगी किस काम की. व्यासपीठावर उपस्थित माननीय मुख्य अतिथी, आदरणीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि माझे वर्गमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला देश भारताच्या प्रजास भारताच्या प्रजासत्ताक दिवस एकोणीसशे पन्नास पासून प्रतिवर्ष सव्वीस जानेवारीला साजरा केला जातो. कारण याच दिवशी आपला देश म्हणून घोषित करण्यात आला. कारण याच दिवशी आपल्या देशाची राज्यघटना अस्तित्वात आली होती. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला आणि जवळपास अडीच वर्षानंतर आपला देश प्रजासत्ताक म्हणून घोषित झाला. भारताच्या इतिहासातील हा दिवस प्रत्येक नागरिकासाठी उत्साहाचा, सन्मानाचा व अभिमानाचा आहे. प्रजासत्ताक दिवस म्हणजे देशातील प्रजेच्या हाती असलेली सत्ता आणि अशा देशातील नेता निवडण्याचे कार्य प्रजेलाच असते. प्रति पाच वर्षात निवडणुका होतात व लोकांच्या आवडीचे उमेदवारही निवडून येतात. प्रजासत्ताक दिनाची एक विशेषता असते की प्रजेद्वारा निवडलेले सरकारच राज्य करते. परंतु आपला देश स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी अथक परिश्रम केलेले आहेत. त्यांचे दिलेले बलिदान आपण कधीही विसरू शकत नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.